प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सध्या या देशामध्ये चाललंय तरी काय, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये चाललंय तरी काय? भारतीय संविधान निर्मात्याची ॲलर्जी आहे की काय, अशी शंका घ्यायला वाव आहे. कारण ग्वालियरमध्ये संविधान निर्मात्याची मूर्ती बसवायला ग्वालियरच्या कोर्टासमोर, न्यायालयासमोर या संविधान निर्मात्याची मूर्ती बसवायला तिथल्या काही बिनडोक वकिलांनी विरोध केला आहे. जे मनुवादी विचारसरणीचे विकृत वकील आहेत त्यांनी तो विरोध केला. आणि तिथलं जे शासन आहे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील, ते मात्र ढिम्मपणे मुकाट्यानं हा सगळा प्रकार पाहत आहे. फक्त निवडणुकीच्या वेळेला मतांची भीक मागायला ते फक्त आमच्याकडे येतील, इतर वेळेला त्यांना बाबासाहेब आठवत नाही. बाबासाहेबांचा विरोध केलेला त्यांना आवडतो की काय अशी शंका येते. महाराष्ट्रात सुद्धा वेगळं काय चाललंय? आमच्या सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात देखील काय वेगळं चालू आहे? तिथे सुद्धा संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती रात्री 3 वाजता काढण्याचं काम का करण्यात आलं? कोणती इमर्जन्सी होती? रात्री 3 वाजता तुम्ही या भारताच्या संविधान निर्मात्याचा पुतळा तिथून हटवताय. काय ॲलर्जी काय बाबासाहेबांच्या पुतळ्याची? तुम्हाला ॲलर्जी काय? इतर पुतळे नाही तिथं? काय एकटे बाबासाहेबांचे पुतळे आहे? औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात बौद्ध आमदार, बौद्ध मंत्री त्यांच्या मतदारसंघात तथागत बुद्धांची मूर्ती काढण्यासाठी पोलिसांची छावणी तिथं तयार करण्यात आली. जो सातारा रोड परिसर आहे, खडी परिसर चिकलठाण्यातला, तिथे बिल्डरकडून काही प्लॉट तिथल्या स्थानिकांनी विकत घेतले, लोकांनी विकत घेतले, इतर लोकांनी विकत घेतले. त्या ठिकाणी काही मंदिराचं निर्माण देखील करण्यात येत आहे. आणि तिथं बहुसंख्याक बौद्धांनी तो प्लॉट विकत घेतल्यामुळे, बौद्धांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांनी ठरवलं या ठिकाणी आपण बुद्ध विहार बांधूया. बुद्ध विहार आणि ते बुद्ध विहार निर्माण करण्यासाठी त्यांनी प्राथमिक म्हणून तिथं बुद्धाची मूर्ती बसवली. अनेक कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केले आतापर्यंत.
परंतु तिथल्या जे प्रशासन वगैरे आहे त्यांना ते पाहवलं नाही आणि त्यांनी 100-150 पोलिसांच्या संरक्षणामध्ये ती मूर्ती हटवण्यासाठी काम सुरू केलं. का, कशाबद्दल? अनधिकृत आहे. मग त्या ठिकाणी जे अनधिकृत आहे औरंगाबाद म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरात जे जे अनधिकृत म्हणून आहे ते सगळं सरसकट पाडा. फक्त बुद्धाचीच मूर्ती तिथं अनधिकृतपणे बसवली काय, इतर अनधिकृत नाही तिथे. संजय शिरसाट, जातीने लक्ष घाला. फक्त अडचणीमध्ये आल्यावर बौद्ध आहे, दलित आहे असा कांगावा करू नका. समाज अडचणीत आलेला आहे, समाजाची अस्मिता पणाला लागलेली आहे. आता मात्र तुमच्यातला खरा बौद्ध तुम्ही दाखवून द्या आणि जी काही कारवाई त्या ठिकाणी चालू आहे ती थांबवा. कोणत्याही प्रकारची रक्तपात होणं, रक्त सांडणं हे परवडणारं नाही. समाज हा शांतताप्रिय आहे, तथागत बुद्धांचा अनुयायी आहे. त्यामुळं हे सगळं प्रकरण मी अतिशय शांतपणे आणि कौशल्यपूर्ण त्या हाताळा. बुद्धांची मूर्ती आहे तिथं राहू द्या. जर अनधिकृत बांधकामांवरती कोणाला काही त्या ठिकाणी कारवाई करायची आहे त्याही गोष्टीला आमची ना नाही आहे, परंतु त्या शहरातील सर्वच अनधिकृत बांधकाम पहिली पाडा. उगाच आमच्या भावनांशी कोणी खेळता कामा नये आणि खेळू नये, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.